ॐ या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या अडोतीस. प्रिय, तुझे पाच एप्रिलचे पत्र इथे पोहोचले. गुजरातमध्ये तीर्थदर्शनासाठी गेला होतास आणि दर्शनही चांगले झाल्याचे वाचून मला खूप आनंद झाला. या तीर्थयात्रेच्या दरम्यान जसे तुला जाणवले की सर्व काही कुणाकडून तरी पूर्वनियोजित असल्याप्रमाणे केल्या गेले होते, त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्टींबद्दल असेच समज. मी तुझ्या भल्यासाठी श्री श्री ठाकूरांची निरंतर मनधरणी करीत असतो. तुझा नित्यशुभार्थी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.